जय हिंद सर्व भावी पोलीस मित्र आणि मैत्रिणींना. मुंबई लोहमार्ग पोलीस भरती पेपर दोन हजार चोवीसमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सदर प्रश्नपत्रिकेचे आपण खालीलप्रमाणे विश्लेषण पाहत आहोत. प्रश्न क्रमांक एकावन्न, खालीलपैकी वेगळ्या अर्थाची म्हण ओळखा. पर्याय आहेत एक आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी, दोन डोळ्यात केर कानात फुंकणे, तीन आग डोळ्याला लोणी टाळ्याला आणि चार आयत्या बिळावर नागा नागोबा. तर या अर्थाची म्हण ओळखायची आपल्याला. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. बाकी तीन म्हणींचा एकच अर्थ निघतो, तर आयत्या बिळावर नागोबा या म्हणीचा वेगळा अर्थ आहे. पुढील प्रश्न, भीष्म प्रतिज्ञा या शब्दाचा खालीलपैकी अर्थ कोणता? पर्याय आहेत एक अत्यंत खडतर प्रतिज्ञा, दोन पुळचट मा मनुष्य, तीन दारिद्र्याचे लक्षण आणि चार भोळा माणूस. तर याचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अत्यंत खडतर प्रतिज्ञा. पुढील प्रश्न आहे, खालील रिकाम्या जागी पर्यायातील कोणत्या गटाची अक्षरे वापरल्यास दिलेले शब्द अर्थपूर्ण होतील? एक डॅश तक, तीन वेळेस तक शब्द आहे. याच्यामध्ये आपल्याला कोणता शब्द एक अक्षर वापरायचे की त्याने एक अर्थपूर्ण शब्द होईल. एक ह रा म, दोन दुसरा ऑप्शन आहे पु म व, तिसरा ऑप्शन आहे म पु ह आणि चौथा ऑप्शन आहे म ह र. तर यातील कोणताही एक पर्याय आपल्याला त्यातील प्रत्येक अक्षर बसेल असा पर्याय निवडायचा आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मग यातील आपण जर अक्षर सिरियली टाकले तर मस्तक, पुस्तक आणि हस्तक असे तीन श अर्थपूर्ण शब्द तयार होतील. पुढील प्रश्न आहे, केशवसुत हे टोपण नाव कोणाचे आहे? पर्याय आहेत प्र के अत्रे, दोन शं के कानेटकर, तीन लोकमान्य टिळक आणि चार कृ के दामले. तर केशवसुत यांचं टोपण नाव आहे, केशवसुत असं टोपण नाव असणारे कृष्णाजी केशव दामले, पर्याय क्रमांक चार. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व जे लेखक आहेत, कवी क यांचे टोपण नाव आणि ते ज्या नावाने साहित्य करत होते अशा नावांचाही संग्रह करू शकता. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता? एक अ, दोन ई, तीन औ आणि चार ऐ. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अ, कारण तो दीर्घस्वर आहे. खालीलपैकी कोणते भाववाचक नाम नाही? धैर्य, शौर्य, तीन सौंदर्य आणि चार गोदावरी. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार गोदावरी. बाकीचे धैर्य, शौर्य, सौंदर्य हे भाववाचक नाम आहेत, तर गोदावरी हे विशेष नाम आहे. सत्तावन्नावा प्रश्न, ते खूप कठोर आहेत या वाक्यात सर्वनाम कोणते? एक ते, दोन खूप, तीन कठोर आणि चार आहेत. तर सर्वनाम आहे योग योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ते.
चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यात विशेषण कोणते? पर्याय आहेत घोडा, चपळ, तीन शर्यत आणि चार जिंकली. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चपळ, कारण घोड्याविषयी विशेष माहिती सांगितलेली आहे आणि वे नामाच्या अगोदर जो शब्द येतो तो विशेषण असतो, चपळ घोड्याने. मी कादंबरी लिहीन या वाक्यातील काळ ओळखा. पर्याय आहेत भूतकाळ, दोन वर्तमानकाळ, तीन भविष्यकाळ आणि चार साधा वर्तमानकाळ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भविष्यकाळ. चार भावे प्रयोगाचे उदाहरण ओळखा. एक तो मुलगा पेरू खातो. दोन मी कामावरून आत्ताच आलो. तीन सिंहाकडून गाय मारली गेली आणि चार आईने मुलास समजावले. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आईने मुलीस समजावले. नीलकंठ या शब्दाचा समास कोणता? एक पर्याय आहेत एक तत्पुरुष समास, दोन द्वंद्व समास, तीन बहुव्रीही समास आणि चार अव्ययीभाव समास. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बहुव्रीही समास. व्यंजन अधिक स्वर बरोबर काय? द्वित, दोन जोडाक्षर, तीन अक्षरे आणि चार वाक्य. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अक्षरे. निष्पाप हा शब्द ज्या संधी नियमानुसार तयार झाला आहे त्याच नियमानुसार तयार झालेला शब्द कोणता? सच्चिरत्र सच्चित्र, दोन दुष्काळ, तीन पुरस्कार आणि चार दुःख. तर या संधी निष्पाप हा हा ज्या संधीच्या नियमानुसार तयार झालेला आहे त्याच नियमानुसार तयार झालेला दुसरा शब्द म्हणजे दुष्काळ. उंट या नावाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? उंटीण, उंटणी, तीन सांडणी आणि चार सांड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सांडणी. पुढील प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी यमुना पर्यटन कोणी लिहिले? तर पर्याय आहेत कृष्णा शास्त्री चिपळूणकर, दोन बाबा बाबा पदमनजी, तीन ह ना आपटे आणि चार विष्णुबुवा ब्रह्मचारी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बाबा पदमनजी. पुढील प्रश्न आहे, क्रियेविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दाला टिंबटिंब म्हणतात. तर उत्तर पर्याय आहेत उभयान्वयी अव्यय, दोन क्रियाविशेषण अव्यय, तीन शब्दयोगी अव्यय आणि चार परिणामवाचक अव्यय. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन क्रियाविशेषण अव्यय. तू नोकरीला लाग नाहीतर आपली आर्थिक स्थिती ढासळेल. यातील उभयान्वयी अव्यय शोधा. तू, नोकरी, आर्थिक स्थिती नाही आणि चार नाहीतर. यातील अभया उभयान्वयी अव्यय हा आहे की नाहीतर.
सीताने डाळिंब खाल्ले प्रयोग ओळखा. एक कर्मणी, दोन कर्तरी, तीन भावे आणि चार कर्तृकर्मसंकर. तर या या पर्यायाचं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्मणी, कारण की हा प्रयोग कर्माच्या लिंगवचनानुसार बदललो बदलतो. म्हणजे सीताने पेरू खाल्ला, सीताने कैरी खाल्ली, म्हणून मग हा कर्मणी प्रयोग आहे की ते वाक्य क कर्माच्या लिंगवचनानुसार बदलते. पुढील प्रश्न, मितव्ययी म्हणजे काय? कमी बोलणारा, कमी खाणारा, न रागवणारा आणि काटकसरीने राहणारा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार काटकसरीने काटकसरीने राहणारा. मग कमी बोलणाऱ्याला आपण मितभाषी म्हणतो. पुढील प्रश्न, पायापासून डोक्यापर्यंत या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. अपादमस्तक, आपादमस्तक, आपदमस्तक आणि शीर्षासन. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आपादमस्तक. सर्कस हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? एक मराठी, दोन अरबी, तीन पोर्तुगीज आणि चार इंग्रज इंग्रजी. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार इंग्रजी. जगन्नाथ शब्दाचा विग्रह कसा होईल? जगत अधिक नाथ, जग अधिक नाथ, जगत अधिक नाथ आणि जगन्नाथ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन जगत अधिक नाथ. नवरात्र या सामासिक शब्दाचा विग्रह कसा होईल? पर्याय आहेत नऊ रात्रीचा, नवरात्रींचा समूह, नऊ रात्रींचा समूह आणि चार नवरात्र समूह. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नऊ रात्रीचा समूह. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील पक्ष हा शब्द पंधरवाडा या अर्थाने वापरला आहे? तर पर्याय आहेत त्याचा पक्ष घेऊन भांडायला येऊ नकोस, तो एका पक्षाचा पुढारी आहे, त्या जखमी पक्षाला कसे उडता येईल, प्रत्येक मराठी महिन्यात दोन पक्ष असतात. मग याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कारण की वरील जो पक्ष हा शब्द आहे तो त्या पक्षाचा वेगळा वेगळा अर्थ आहे. पुढील प्रश्न, चंदन या शब्दातील अनुस्वार काढून टाकल्यास नवीन तयार होणाऱ्या शब्दाचा अर्थ पै खालीलपैकी कोणता? मुख, म्हणजे अनुस्वार काढला तर तो राहील चदन. मग एक मुख, दोन नमस्कार, तीन शिर आणि चार हात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मुख.